नमस्ते, आज मी बनवणार आहे टरबूजपासून आइस्क्रिम. चला तर आता सुरू करूया. याला असं कट करून घ्यायचं आहे, याच्यावरची अशी साल काढून घ्यायचं आहे. आतमधलं असं बी पण काढायचं आहे. असं छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सगळेच तुकडे करून घेतलेले आहे. आता हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आपल्याला ज्यूस बनवून. यामध्ये साखर टाकायचं दोन चमच, गोड तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. अशा प्रकारे चाळणीतून ह्याला गाळून घ्यायचं आहे. या ग्लासाने असं हे ज्यूस भरून घ्यायचं आहे. असं पेपरना असं वरती झाकून घ्यायचं आहे. दोन्हीला पण असं लावून घेतलेलं आहे. अशा प्रकारे लावून घेतलेलं आहे. आतमध्ये छोटासा असं होल मारायचा आहे. असं त्यामध्ये काडे असं घुसवून फ्रीजमध्ये ह्याला ठेवून द्यायचं आहे. फ्रीजमध्ये दहा घंटे ठेवून घ्यायचं आहे. दहा घंट्यानंतर तुम्हाला मी परत दाखवते. आइस्क्रिम रेडी आहे, दाखवते. अशा प्रकारे एक वेळेस नक्कीच करून पहा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.